अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो बघाच, गुरुवार गुरुवार म्हटला की सगळ्याच स्वामी भक्तांच्या आवडीचा दिवस, कारण हा आहे आपल्या गुरूंचा दिवस. गुरुवारचा दिवस हा गुरुबळ मजबूत करण्यासाठी, गुरुवारचा दिवस हा गुरूंना प्रसन्न करण्यासाठी, आपल्या पैशांच्या बंद झालेल्या वाटा चहूबाजूने खुल्या करण्यासाठी, मनात असणाऱ्या कितीही कठीण इच्छा असेल तर त्या इच्छांची पूर्तता करण्यासाठी, घरात असणारी जी गरिबी दरिद्रता आहे ही दरिद्रता गरिबी कायमची दूर करण्यासाठी गुरुवारचा दिवस हा अत्यंत प्रभावी मानला जातो. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला गुरुवारचे काही छोटे मोठे आणि एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. हे काही विशेष उपाय जर तुम्ही गुरुवारच्या दिवशी आपल्या घरात करायला सुरुवात केली तर तुमच्या घरात असणारी दरिद्रता, क्लेश, कलह सगळं काही घराच्या बाहेर जाईल. सतत घराला लागत असणारी नजर कुठेतरी थांबत जाईल. घराची प्रगती होईल. घरात जेवढे सदस्य असेल तर प्रत्येक सदस्याला यशाची प्राप्ती होईल. खूप कर्ज साठलेलं असेल, कर्जाचा डोंगर अगदी वाढत चाललेला असेल तर या काही विशेष उपायानंतर कितीही कर्ज असेल तर ते देखील कुठेतरी कमी होईल. सगळ्यात पहिला उपाय जो आहे हा गुरुबळ मजबूत करण्यासाठी. मी नेहमीच तुम्हाला सांगत असते की सगळे ग्रह कमकुवत असतील तरीही चालतील, पण गुरुग्रह मजबूत असणे खूप महत्त्वाचे असते. जेव्हा गुरुची साथ असते तेव्हा आयुष्यात अशक्य असणारे सर्व शक्य होते, पण जेव्हा गुरुची साथ नसते, गुरु कमकुवत होतो तेव्हा खूप संकट येतात. आर्थिक जी चणचण आहे ती ढासळते. बऱ्याच वेळा एखादा मोठा अपघात होतो. बऱ्याच वेळा <clears throat> आपल्या घरात क्लेश कलह होतात, घरात एकोपा नसतो, सतत गरिबी, दरिद्रता, कर्ज हे सगळं गुरुबळ कमकुवत असल्याची लक्षणं असतात. बघा, जर तुम्ही गुरुवारच्या दिवशी हा एक छोटासा उपाय केला, तुमचा गुरुबळ कायम मजबूत राहील, ज्यामुळे तुमच्याकडे जी पैशांची आवक आहे ना ती नेहमी वाढत राहील. काय करायचं आहे, कुठल्याही गुरुवारच्या दिवशी एका वाटीमध्ये हळदीचं पाणी घ्यायचं. एक छोटी वाटी घ्यायची, त्यामध्ये हळदीचं पाणी घ्यायचं, यामध्ये एक चिमूटभर केशर घालायचं. केशराच्या ज्या काड्या असतात एक चिमूटभर, दोन चार काड्या घातल्या तरीही चालतील. त्यानंतर यामध्ये एक चमचाभर साखर घालायची. ठीक आहे, साखर, हळद आणि केशर तीनही गोष्टी पाण्यामध्ये मिक्स करायच्या. त्यामध्ये थोडंसं दूध, कच्चं जे दूध असतं, जे दूध उकळलेलं किंवा तापवलेलं नसतं ते कच्चं दूध, हे थोडंसं कच्चं दूध घालायचं आणि हे सगळं व्यवस्थित एकत्र त्या ग्लासमध्ये करून हा ग्लासभर जो तुम्ही दूध पाणी मिश्रित घेतलेला आहे हे घेऊन कुठल्याही कुठल्याही औदुंबराच्या झाडाजवळ जायचं. जिथे औदुंबराचं, ज्याला आपण उंबराचं झाड म्हणतो, त्या औदुंबराच्या झाडाजवळ जायचं. तिथे गेल्यानंतर सगळ्यात पहिले जे आपण मिश्रण नेलेलं आहे ते सगळं औदुंबराच्या झाडाला अर्पण करायचं. औदुंबराच्या झाडाच्या जवळ एक तुपाचा किंवा तेलाचा दिवा लावायचा. तुमच्या गुरूंचा, आता आपल्यापैकी सगळ्यांचेच गुरु मला वाटते स्वामी दत्त महाराज आहेत, त्यामुळे आपल्याला श्री स्वामी समर्थ किंवा ओम गुरुदेव दत्त या मंत्राचा तिथे बसून एकशे आठ वेळा तरी जप करायचा आहे. गुरूंचा, दत्त महाराजांचा जप करून झाला की त्याच्यानंतर त्या औदुंबराच्या झाडाला दोनही हाताने स्पर्श करायचा आहे. ओम श्री स्वामी समर्थ, ओम श्री स्वामी समर्थ. आपले जे गुरु असेल त्या गुरूंचं नाव घ्यायचं. औदुंबराला स्पर्श करून आपल्या गुरूंचं नाव घ्यायचं आणि त्याच्यानंतर त्या औदुंबराची थोडीशी माती, औदुंबराची थोडीशी माती आपल्या घरी आणायची. घरी आणलेली औदुंबराची माती लाल किंवा सफेद रंगाच्या कापडामध्ये थोडीशी बांधायची आणि ही तयार झालेली पोटली आहे ती त्या गुरुवारच्या दिवसापासनं एकवीस दिवस आपल्या देवघरातच ठेवून द्यायची. एकवीस दिवसांमध्ये तुमचा गुरु कितीही कमकुवत असेल तो मजबूत होईल, गुरूंची कृपा राहील, गुरु प्रसन्न होतील, ज्यामुळे तुमच्या अनेक अडचणी दूर होतील. दुसरा उपाय आहे, खूप आजारपण, नकारात्मकता असेल तर ती दूर करण्यासाठी, सतत लागणारी जी नजरबाधा आहे ती संपवण्यासाठी गुरुवारच्या दिवशी सकाळ किंवा संध्याकाळी जे स्नान कराल त्या स्नानात म्हणजे अंघोळीचं जे पाणी आहे त्यामध्ये एक चिमूटभर हळद घालायची. शिवाय हळद मिश्रित पाण्याने स्नान केल्यानंतर घरातल्या चारही कोपऱ्यांना हळदीचं पाणी शिंपडायचं. जर प्रत्येक गुरुवारी तुम्ही ही क्रिया केली तर तुम्हाला लागणारी नजरबाधा जी आहे ती दूर होईल, घरातील गरिबीही दूर होईल आणि <clears throat> तुमच्या घरात एखाद्या व्यक्तीला खूप आजारपण येत असेल, नकारात्मकता असेल तर तीही कुठेतरी कमी होईल. यानंतरचा तिसरा उपाय, तिसरा उपाय जो आहे तो कर्जमुक्तीसाठी. आपल्यापैकी असंख्य लोकांच्या डोक्यावर खूप कर्ज असते, खूप प्रयत्न करूनही ते कर्ज काही कमी होत नसते. हे कर्ज कमी करण्यासाठी हा तिसरा उपाय. यासाठी काय करायचं आहे बघा, आपल्याला एक गूळ आणि खोबऱ्याची वाटी घ्यायची आहे. खोबऱ्याची वाटी, त्याच्यामध्ये पिवळ्या रंगाचं गूळ भरायचं, ठीक आहे. एक छोटासा खडा भरला तरीही चालेल. गूळ खोबरं घेऊन कुठल्याही गुरुवारच्या दिवशी तुम्हाला श्री स्वामी समर्थ महाराजांच्या मंदिरात, महाराजांचं मंदिर नसेल, दत्त महाराजांचं मंदिर असेल तर दत्त महाराजांच्या मंदिराजवळ जा. दत्त महाराजांचं किंवा स्वामींचं दोघांपैकी कुणाचंच मंदिर नसेल तर पिंपळाच्या किंवा औदुंबराच्या झाडाजवळ जा. या चौघांपैकी काहीतरी तुमच्या आजूबाजूला असेल, तिथे गूळ आणि खोबऱ्याची वाटी तुम्हाला घेऊन जायची आहे. जिथे कुठे तुम्ही हे घेऊन गेलेले आहात, गूळ आणि खोबरं उजव्या हाताच्या या तळव्यावर घ्यायचं आहे. तुमची इच्छा सांगायची आहे, कर्ज सांगायचं आहे. कर्ज सांगितल्यानंतर हा गूळ आणि खोबऱ्याची वाटी तिथे अर्पण करायची. महाराजांच्या मंदिरात गेलात, तुम्ही झाडाजवळ गेलात तर इच्छा सांगून कर्जमुक्तीसाठी प्रार्थना करून ही गुळ खोबऱ्याची वाटी तिथे ठेवायची, अर्पण करायची आणि त्याच्यानंतर अर्पण केलेली गुळ खोबऱ्याची वाटी पाच मिनिटांनी तिथून उचलायची आणि कुठल्याही गोमातेजवळ घेऊन जायची. जिथे गोशाळा असेल, जिथे गोशाळा असेल, गोमाता असेल तर तिथे ती घेऊन जायची आणि गुरुवारच्या दिवशी ही अभिमंत्रित केलेली, देवाला अर्पण केलेली गुळ खोबऱ्याची वाटी गाईला खाऊ घालायची. जशी गुळ खोबऱ्याची वाटी तुम्ही गाईला खाऊ घालाल, गोमा गोमातेला खाऊ घालाल, जसं गोमाता ते ग्रहण करेल तसं तेहतीस कोटी देवांचा आशीर्वाद मिळेल. तुमची कितीही कठीण असणारी समस्या जी असेल ती या उपायानंतर अगदी काही क्षणांमध्ये सुटायला लागेल. कितीही मोठं कर्ज असेल पण लक्षात ठेवा, जेव्हा तुम्ही हा उपाय कराल तर तो फक्त एक गुरुवारी करून नाही चालणार, तुम्हाला कमीत कमी तो चार गुरुवार किंवा आठ गुरुवार तरी करावा लागेल. ठीक आहे, आता यानंतर सगळ्यात शेवटचा उपाय सांगते, जो धनप्राप्तीसाठी आहे, लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी आहे. गुरुवारचा दिवस हा भगवान श्री हरी विष्णूंसाठीही समर्पित आहे, त्यामुळे या दिवशी माता लक्ष्मीचं व्रतही आपण करतो. गुरुवारच्या दिवशी तुम्हाला एक विड्याचं पान, एक सुपारी बाजारातून आपल्या घरी आणायची आहे. माता लक्ष्मीची मूर्ती किंवा फोटो असेल तर तो स्वच्छ पुसायचा आहे. मूर्ती असेल तर अभिषेक किंवा पाण्याने स्वच्छ धुवून एका चौरंगावर किंवा पाटावर ठेवायचे आहे. त्यावरती आण आपण आणलेलं जे विड्याचं पान आहे हे माता लक्ष्मीच्या समोर विड्याचं पान ठेवायचं आहे. त्याच्यावरती एक सुपारी ठेवायची आहे. सुपारीला गंध, अष्टक सॉरी गंध, अक्षदा, हळदी, कुंकू हे सगळं काही तुम्हाला अर्पण करायचं आहे. फूल, धूप, दीप हे सगळं काही त्या सुपारीवरती अर्पण करायचं, माता लक्ष्मीला अर्पण करायचं. त्याच्यानंतर आपल्याला <clears throat> एकवीस अख्ख्या केशराच्या काड्या हळदीत बुडवून घ्यायच्या आहेत. बघा, केशर केशर एकवीस केशर छोटे छोटे घ्या. एकवीस केशर तुम्हाला हळदीत बुडवायचे आहेत. सगळ्यात पहिलं केशर या तीन उजव्या बोटाच्या तीन बोटांमध्ये घ्यायचं. उजव्या हाताच्या उजव्या हाताच्या तीन बोटांमध्ये सगळ्यात पहिलं केशर घेऊन इच्छा व्यक्त करायची आहे, माता लक्ष्मीचं स्मरण करायचं आहे आणि त्याच्यानंतर ही केशर त्या सुपारीवर अर्पण करायची आहे. अशा एकवीसच्या एकवीसही केशराच्या काड्या अभिमंत्रित करून माता लक्ष्मीचं स्मरण करून सुपारीवर अर्पण करायच्या आहेत. संपूर्ण गुरुवारचा दिवस या एकवीसही केशराच्या काड्या सुपारीवरतीच ठेवायच्या आहेत. शुक्रवारच्या दिवशी सकाळी लवकर उठा, आंघोळ करा, सगळं काही तुमचं आवरलं, दिवाबत्ती वगैरे झाली की गोडाची खीर बनवा. छान एक जेवढी जमेल तेवढी खीर बनवा आणि त्या खिरीमध्ये ह्या केशराच्या अभिमंत्रित केलेल्या काड्या घाला. आता त्यानंतर काय करायचं, ही जी खीर आहे ही तुम्हाला घरातल्या सगळ्या सद सदस्यांना खायला द्यायची आहे, तुम्हाला स्वतःला खायची आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे यातली थोडी तरी खीर तुम्हाला गोमातेला शक्य असेल तर कुत्र्याला किंवा कुठल्याही पशुपक्ष्यांना खाऊ घालायचे आहे. गोमाता जर नाहीच शक्य की ताई आम्हाला नाही ते जवळपास कुठेच गाय नाही आहे, तर तुम्ही कुठल्याही पशुपक्ष्यांना एक वाटीभर खीर शुक्रवारच्या दिवशीही खाऊ घालायची आहे. जसं प्राण्यांच्या मुखामध्ये, जसं <clears throat> पक्ष्यांच्या मुखामध्ये किंवा गोमातेच्या मुखामध्ये ही खीर जाईल त्या क्षणापासून तुम्हाला धनसंपत्तीचा आशीर्वाद मिळून जाईल. पैसा कधीच कमी पडणार नाही, कधीही गरिबी येणार नाही, पैशांचा वाटा मोकळा होतील. हा शास्त्रात सांगितलेला धनप्राप्तीचा बघा खूप महत्त्वाचा उपाय आहे. छोटे मोठे जेवढे सांगितलेले आहेत शक्य असेल सगळे करा किंवा अगदी एक दुसरा शक्य असेल तर एक तरी करा, पण नक्की करा. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करा.